नमस्कार, आपण पाहत आहात जोगेश्वरी न्यूज. माननीय ओमकांत बोने अध्यक्ष व शिवा होन्नाळी यांच्या वीरशैव लिंगायत समाज सेवा ट्रस्ट केशवनगर मुंढवा यांच्या वतीने श्री महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव गायरान वस्ती लिंगायत समाज भवन केशवनगर कुंभारवाडा मुंढवा येथे आनंदात साजरी करण्यात आली. सकाळची महात्मा बसवेश्वरांची विधिवत पूजा करण्यात आली. महात्मा बसवेश्वर जन्म सोहळा व प्रतिमेचे पूजन करून महाराजांची मिरवणूक केशवनगर परिसरामध्ये काढण्यात आली. यावेळी लिंगायत समाजाच्या महिला, बांधव, बालगोपाल मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जयंती उत्सवामध्ये समाजाचे प्रबोधन व्हावे याकरिता व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. तसेच आलेल्या मान्यवरांचे स्वागत व सत्कार समारंभ ट्रस्टच्या वतीने करण्यात आले. आलेल्या मान्यवरांची भाषणे झाल्यानंतर सर्वांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले.
आज आपल्या केशवनगर आणि त्याचप्रमाणे हडपसरमधील सगळ्या लिंगायत समाजांनी एकत्रित येऊन बसवेश्वर महाराजांच्या जयंतीचा हा भव्य दिव्य असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. लिंगायत समाजातील आपल्या सगळ्या बांधवांना आणि भगिनींना, आपल्या सगळ्यांना आजच्या या जयंतीच्या निमित्ताने माझ्याकडनं, माझ्या कुटुंबियांकडनं आणि आपल्या महायुतीचे उमेदवार शिवाजीराव पाटील यांच्याकडनं भरपूर अशा शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या समाजाच्या ज्या काही अडचणी असतील त्यांच्यावरती त्यांच्या पाठीमागे खंबीर राहण्याची ग्वाही आपल्या सगळ्यांना देतो. धन्यवाद.
बसवेश्वर महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने, अक्षय तृतीयाच्या अ, निमित्ताने मला इथे बोलवून अ, माझा इथे सन्मान केला, त्यासाठी अ, धन्यवाद. अ, तुम्हा सर्वांचा आशीर्वाद हा माझ्या सासऱ्यांबरोबर म्हणजे खासदार शिवाजी आढळराव पाटील यांच्या पाठीशी राहू दे, एवढीच मी अ, तुम्हाला विनंती करते. धन्यवाद.
आज ह्या दिवशी आठशे त्र्याण्णव जयंती नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे मोठ्या प्रमाणात साजरा केली. सकाळी पूजन आणि नंतर मिरवणूक, त्याच्यानंतर व्याख्यान, त्याच्यानंतर मान्यवरांचा सत्कार समारंभ, त्यानंतर भाषण वगैरे झाले. सगळे मोठ्या प्रमाणात केशवनगरामध्ये आम्ही इथं जागा पकडली होती स्वतःची आणि तिथं आम्ही कार्यक्रम नियोजन केलं तिकडे. आणि वीरशैव लिंगायत सेवा ट्रस्टच्या वतीने सगळ्या मोठ्या प्रमाणात मुंढव्याचे पी I Saheb Mahesh Balgoti साहेब आणि केशवनगरचे माळीसाहेब हे सगळे उपस्थित होते. मोठ्या मान्यवरांचा सत्कार समारंभ झाला आणि ब- जयंती चांगल्या प्रकारे महाप्रसाद वगैरे करून पार पडली.
महेश बाळकोडगी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुंढवा, Mali Saheb, Dattatray Nigade, P I Koregaon Park, Shanmal Kotur, P S I Koregaon Park, Sachin Kalyan Shetty, आमदार अक्कलकोट, दादा कोदरे, जितीन कांबळे, शक्ती प्रधान, अक्षय आढळराव पाटील, संतोष पाखरे, गणेश ढाकणे, पंकज कोदरे, सागर बारदेसकर, सागर भंडारी, अशोक भंडारी, सतीश शिरवाळे, सोमनाथ गायकवाड, समीर भैया कोदरे, मल्लिकार्जुन सर्जे, संतोष यादवडे, संजय लोंढे, कैलास गावडे, आत्माराम देशमुख, मनीष महाजन आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी वीरशैव लिंगायत समाज सेवा ट्रस्ट केशवनगरचे ओमकांत बोने, शिवा होन्नाळी, तुषार मंठाळे, अशोक विभुते, प्रकाश घेवारी, लक्ष्मण जाबा, रवींद्र चतकर, संगमेश खुबा, लिंगाप्पा कौंची, तुकाराम पाटील, शिवास्वामी, भरत जिरवणकर, शिवराज मुलगे, भागवत हिंगमिरे, काशीनाथ डोळे, शनी मल्लबादे, विठ्ठल प्रचंडे, गुणवंत खराबे, रमेश जबंगी तसेच आदी सदस्य, महिला वर्ग, केशवनगर, मांजरी, वडगाव शेरी भागातील लिंगायत समाजाचे बांधव, मुंढवा केशवनगर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी केशवनगरमध्ये वीरशैव लिंगायत समाजसेवा ट्रस्टच्या वतीनं महात्मा बसवेश्वर यांची जयंती साजरी करण्यात आली. महानगरपालिकेच्या कुंभारवाड्यातील गायरानच्या जागे जागेवरती ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्या कार्यक्रमाच्या समयी समाजातील विविध स्तरातील सर्व मान्यवर उपस्थित होते. केशवनगरमधील सर्व मान्यवरांचा सन्मान पी आय साहेब, हडप वा वडगाव शेरीचे पी आय साहेब, आपल्या भागातील पी एस आय साहेब असे सर्व अधिकारी वर्ग या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते. आणि श्रीयुत मुलगे सरांचं व्याख्यान होतं. सकाळी उत्साहामध्ये जवळपास तीन साडेतीन तास मिरवणुकीचा कार्यक्रम चालला. त्यानंतर या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार आणि मान्यवरांचं मनोगत सर्व भक्तांनी श्रवण केलं. त्यानंतर महाप्रसादाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, तर सर्वांनी महाप्रसाद घेतला आणि त्यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.
महात्मा बसवेश्वर जयंती केशवनगर विभागामध्ये मुंढवा केशवनगर विभागामध्ये मध्ये मोठ्या प्रमाणात साजरी झाली. या भागातील प्रतिष्ठित नागरिक आणि पोलीस कर्मचारी वगैरे, पी एस आय वगैरे सगळे मोठ्या प्रमाणात हजर होते. नागरिकांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि सकाळी भव्य मिरवणूक काढून आम्ही कुंभारवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात मंडपाची व्यवस्था आणि जेवणाची व्यवस्था केली होती. सगळ्यांचं मुलगे साहेबांचं भाषण झालं शेवटी आणि कार्यक्रमाची सांगता झाली. यानंतर सगळ्यांचे आभार प्रदर्शन लावून काम कार्यक्रम संपला.
आज अक्षय तृतीयेला महात्मा बसवेश्वरांची आठशे त्र्याण्णवी जन्म जयंती वीरशैव लिंगायत समाज सेवा ट्रस्ट केशवनगर यांच्यातर्फे मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली. ही जयंती सकाळी म बसवपूजा आणि वरदपूजा करून महाराजांची प्रतिमेचं गावामध्ये भव्य स्वरूपात मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर अनेक मान्यवरांचे विचार मांडण्यात आले. त्याचप्रमाणे त्यानंतर महाप्रसाद ठेवण्यात आला आणि अशा प्रकारे समाजाने बसवेश्वरांचे मोठ्या प्रमाणात जयंती साजरी करून सर्व समाजाला एक मार्गदर्शन तत्व समोर ठेवलेलं आहे. याबद्दल सर्व समाजाचे मी ट्रस्टतर्फे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आठशेव्या बसवेश्वर जयंतीनिमित्त सर्व लिंगायत बंधू भगिनी समाज बांधव जेवढे आहेत त्यांना मुंढवा केशवनगर मांजरी भागातील सर्व लिंगायत बंधू भगिनींना माझ्या खूप खूप शुभेच्छा. त्यांनी अशीच एकी ठेवावी आणि जगज्ज्योती बसवेश्वर महाराजांचं नाव कीर्तिरूपाला आणावं हीच माझी विनंती राहील. सर्वांना पुनश्च एकदा शुभेच्छा. धन्यवाद.
या ठिकाणी आज श्री महात्मा बसवेश्वर जयंतीच्या प्रथमतः मी सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा देतो. या ठिकाणी आज वीर महात्मा बसवेश्वर यांचा आज जन्म सोहळा या ठिकाणी आपण मोठ्या थाटावाटाने या ठिकाणी नवीन जागा आपल्याला मिळाली, त्याबद्दल ज्या ज्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जागा मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केला त्यांचा आपण या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. खरंच एक आज फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आमचे मित्र ओमदादा बोने असतील तसेच त्यांचे सर्व सहकारी असतील, खूप चांगल्या पद्धतीत काम करतात. या ठिकाणी आपण पाहिलं की समाजामध्ये ज्या पण घटकाला मदत काही लागली तर ते त्यांची संस्था असेल, त्यांचे कार्यकर्ते असतील, खूप आवर्जून काम करतात आणि समाजाला एकत्र ठेवण्याचे काम करतात. मी या ठिकाणी अधिकच न बोलता या ठिकाणी आपण पाहिलंच असेल, शेजारी मी बुद्ध विहाराचे एक काम केलेलं आहे. माननीय आमदार साहेबांनी आम्हाला बुद्ध विहाराला कमीत कमी चाळीस ते पन्नास लाख रुपये देऊन आम्हाला मदत केली. त्या ठिकाणी त्या ठिकाणी मी बुद्ध विहाराचं वॉल कंपाऊंड केलं, आतमध्ये ब्लॉक बसवले. तसंच मी या ठिकाणी आज इच्छा
केशवनगर मुंढवा परिसर निमित्त महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त उपस्थित सर्व समाज बांधव, संस्थेचे अध्यक्ष ओमकांत बोनेसाहेब, उपाध्यक्ष शिवा होनाळी, सर्व कार्यकारी संचालक मंडळ व उपस्थित महिला बंधू भगिनी, मला वाटतं एक चांगली गोष्ट झालेली आहे केशवनगर मुंढव्यामध्ये, की नक्कीच एक अभिमानाची गोष्ट आहे की एक समाजाने एक जागा आज त्या भागामध्ये घेतलेली, ती मला वाटतं नक्कीच सगळ्यांना तो उत्साह येईल आणि भविष्यामध्ये समाज हा कायमस्वरूपी हा केशवनगर मुंढव्यामध्ये कायमस्वरूपी जिवंत राहील आणि चांगल्या पद्धतीने काम होईल अशी मी वडगाव शेरी चंदननगर खराडी वासियांच्या वतीने इच्छा व्यक्त करतो. आणि ही जी जागा आहे ती चांगली मोक्याची जागा आहे, त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पुढं भवन उभा करावं असं आम्ही ह्या का कार्यक्रमाच्या निमित्ताने मी तुम्हाला आव्हान करतो. आणि त्या भवनाला काही जे काय सहकार्य लागेल ते हे या गाव पातळीवरची लोक तर करतीलच, पण त्याच पद्धतीतून तुम्ही बाहेरून सुद्धा जर तुम्ही चालू केलं, एक चांगलं जर प्रपोजल घेऊन जर लोकांकडे गेलं तर नक्कीच लोक मदत करतात. हे जे एक जिवंत उदाहरण वीरशैव भवन वडगाव शेरी आहे. आम्ही एकोणीसशे तीन साली ज्यावेळेला आम्ही सुरुवात केली होती त्यावेळेला सुद्धा आम्ही जागा विकत घेऊन केलेली आहे. हे तर जागा तुमच्या नशिबाने चांगली की तुम्हाला हा जागा मिळालेली आहे, तर तुमचं नशीब चांगले की तुम्हाला जागा मिळाली, आम्ही विकत घेऊन केलेले आहे. पण मला वाटतं आता पुढचा जो प्रोग्राम आहे तो जरा थोडासा स्थायी स्वरूपात करावा असं मी इथल्या संचालक मंडळाला म्हणजे एक विनंती करतो की एक चांगलं प्रपोजल तयार करावं आणि त्यामध्ये काय करायचंय ह्याची दिशा तुम्ही समाजाला दाखवायला पाहिजे. उदाहरणार्थ आम्ही दोन हजार तीन साली ज्या वेळेला वडगाव शेरीमध्ये जागा घ्यायचं प्रपोजल आणलं त्यावेळेला जो प्लॅन केला होता तो प्लॅन जसाचा तसा आम्ही दोन हजार दहाला तयार केला. म्हणजे आम्ही ऑन पेपर ठेवलं होतं ते आम्ही जे करणार आहे ते. मला एवढंच संचालक मंडळाला सांगायचंय, जे आपल्याला इथं करायचंय ना ते एक पेपरवर आणा आणि तो समाजापुढे ठेवा. समाज तुमच्यासाठी नक्कीच पुढे येईल, लागेल तेवढी तुम्हाला समाज मदत करेल आणि चांगला प्रपोजल ठेवलं तर लोक नक्कीच मदत करतात. हे अनुभव आम्ही वडगाव शेरीवाल्यांनी घेतलेला आहे. आणि लोकांकडं आजकाल पैसे नाही हा विषय नाही, पैसे भरपूर आहेत लोकांकडं, पण देण्यासाठी आपल्याकडे एक चांगली काहीतरी एक प्रपोजल पाहिजेत, एक चांगलं काम पाहिजेत, पारदर्शक काम पाहिजेत, एवढंच लोकांची इच्छा असते. चांगल्या पद्धतीने आपण काम करावं असं मी वडगाव शेरीच्या वासियांच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो आणि ते एक चांगलं सुंदर असं भवन तयार होईल अशी एक दोन तीन वर्षामध्ये भवन तयार करावं अशी इच्छा व्यक्त करतो आणि त्या भवनाच्या उद्घाटनाला आम्हाला नक्की बोलावं अशी मी इच्छा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बसवेश्वर.
बसवेश्वर महाराज की धन्यवाद. या ठिकाणी सन्माननीय व्यासपीठ वीरशैव लिंगायत सेवा मंडळाचे अध्यक्ष श्री उमाकांतजी बोने साहेब, उपाध्यक्ष वनाळेजी, सर्व कार्यकारी मंडळ, सर्व कार्यकर्ते, महिला भगिनी, वीरशैव बंधू आणि भगिनींनो, केशवनगरच्या इतिहासामध्ये आजचा हा दिवस खरोखरच वीरशैव लिंगायत समाजाच्या इतिहासामध्ये अतिशय महत्त्वाचा असा दिवस आहे.
कुठलेही समाज आणि कुठलीही संस्था ही त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी स्वतःच्या मालकीची जागा असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आज केशवनगर वासियांच्या जीवनामध्ये या ठिकाणी स्वतःच्या मालकीची जागा त्यांनी या ठिकाणी निर्माण केलेली आहे. प्रथमतः सर्व कार्यकारी मंडळाचं आणि कार्यकर्त्यांचं मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. टाळ्यांच्या गजरात आपण सर्वांचं त्यांचं स्वागत करूया, कारण कोणीतरी धडाडीने काम केल्याशिवाय पुढे कार्य होत नाहीये. तर बऱ्याच वर्षापासून हा प्रस्ताव या केशवनगरमध्ये पेंडिंग होता, प्रयत्न चालू होते पण त्याला यश येत नव्हतं. उमाकांत बोने आणि वनाळे या दोघांनी धडाडीनं हे जबाबदारी घेतल्यामुळं हे काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे अतिशय सुंदर असा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे आणि भविष्यामध्ये या जागेवरती लवकरच निश्चितपणे एक चांगलं भवन तयार होईल याची मला खात्री आहे. कारण वडगाव शेरीमध्ये जशी मंडळी आहेत, लिंगायत समाज तिथं कमी आहे, पण केशवनगरमध्ये भरपूर लिंगायत मंडळी आहेत आणि ती श्रीमंत आहेत याची मला माहिती आहे. पैसा भरपूर आहे आणि सर्वांनी मी एक माझी एक विनंती आहे सगळ्यांना, जे काय आपलं असेल खारीचा वाटा सर्वांनी या कार्यासाठी द्यायला सुरुवात करा आजच्या तारखेपासून, जेणेकरून पुढच्या बसव जयंतीला या ठिकाणी आपण आज जसं जसं उकडतंय, सगळ्यांना त्रास होतोय, सगळेजण घाम पुसतायत, ही वेळ आपल्यावरती येऊ नये. या ठिकाणी सुंदर भवन पुढच्या वर्षी नक्की बसवेश्वर जयंतीच्या निमित्तानं होईल याची मला खात्री आहे. आणि